आणि भैयासाहेब, चार वर्षात फक्त सत्तर फूट पुढे सरकलाय खड्डा, तर अजून किती वर्ष लागतील त्यांना विचारून घ्या तुम्ही.
आज आम्ही जुना मुंबई आग्रा महामार्गाच्या कामाची पाहणी केलेली आहे आणि इथे जे एम जे बीकडून ड्रेनेज लाईनचं काम सुरू होता तो अत्यंत संथ गतीने सुरू होता आणि त्यानिमित्ताने आम्ही त्या एम जे पीचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता निकम साहेब, तसेच महापालिकेचे आयुक्त अमिता मॅडम आणि सार्वजनिक बांधकामाचे जेवढे अधिकारी आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आणि इथे पाहणी दौरा केलेला आहे. कारण की आता आम्ही मागच्या जे मार्चच्या बजेटमध्ये नगावबारी चौफुलीपासून ते मोठा पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे तस तसेच डिवायडर वगैरे आणि सुशोभीकरणासाठी तब्बल बारा कोटी रुपये मी मंजूर करून आणलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आता इथे आपण ज्या मी उभा आहे इथून हत्तीडोपर्यंत म्हणजे एस एस यू पी एस कॉलेजच्या बाजूला हत्तीडोपर्यंतचा हा जो रस्ता आहे त्याच्या डांबरीकरण काँक्रिटीकरणासाठी मी सहा कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे. आणि ह्या दोघी कामांचा शुभारंभ लवकरात लवकर व्हावा यासा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आता जे एम जे पीचे अधिकारी आहे त्यांनी ह्या कामासाठी आम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत हा S S U P S college समोरचा जे रस्ता आहे आपला जे जे त्यांनी खणलेला आहे ते ड्रेनेजचं काम ते पूर्ण करतील आणि मग नंतर आम्ही त्या दोन्ही कामांचा शुभारंभ आम्ही करणार आहोत. आज ह्या कामाच्या पाहणी दौराप्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक सईद बेग, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत.
भैयासाहेब, एक प्रश्न असा आहे, नगावबारीपासून तुम्ही आता पुला ते नदीपर्यंत रस्ता करतायत, पण नगावबारीपासून तीन किलोमीटर इथे एकही मुतारी नाही, लेडीजची पण नाही आणि जेंट्सची पण नाही.
हो,
तर या ठिकाणी नागरिकांची मागणी आहे की तुम्ही एक लेडीज आणि जेंट्ससाठी मुतारीची व्यवस्था जर केली तर चांगलं होईल.
आपण किंवा इथले काही नागरिकांनी मागणी करावी लेखी स्वरूपात.
त्यांनी केलेली आहे मागणी.
मी हां ते प्रत मला द्या, मी आयुक्त सांगून आणि आयुक्तांना सांगून लवकरच एक लेडीजसाठी मुतारीची व्यवस्था करून देऊ.
साहेब, आठ दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी अशा.
असं आहे, ठेकेदारावरती राजकीय वरच असतं आहे अशी चर्चा आहे धुळ्यात आणि त्यामुळे तर एन जी पीच्या अधिकाऱ्यांना वगैरे कोणाला जुमानत नाही तो.
नाही, बरोबर आहे. आता मागे होती अशी, पण आता ते त्यांचा सुपडा साफ झाल्यामुळे आता ठेकेदारांवर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही असं मला तरी वाटतं.